ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्या नेतृत्वाखाली नांदेड येथे ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावरती विविध मागण्यासंदर्भात दलित बचाव मोर्चा काढण्यात आला. काढण्यात आलेल्या दलित बचाव मोर्चासंदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत दीपक केदार यांनी माहिती दिली.
नाशिक लेणीचा सुद्धा समावेश आहे, हे त्यांनी विसरता कामा नये. ही सुद्धा आज आमच्या या आंदोलनात. काल लातूरला कस्तुरबा हॉस्टेलमध्ये मध्ये राज्यातल्या वीस प्रश्नावरती मागणी होती. दलित बचाव या नावाखाली आम्ही मोर्चा काढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा होता. याच्यात शेकडो हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यात प्रामुख्याने नांदेडच्या स्थानिकच्या दोन मागण्या आहेत. एक दाप दापका बंडोपंत गावची मागणी आहे आणि गुंटूरची सुद्धा मागणी आहे. त्या मागणीला घेऊन हा मोर्चा होता आणि राज्यातल्या अठरा मागण्या आहेत. त्याच्यात प्रामुख्याने जर विशालगडचं अतिक्रमण तुम्ही काढत असाल तर विशालगड हा पुरातत्व खात्याकडे, आर्कोलॉजीकडे आहे आणि बुद्ध लेणी सुद्धा त्याच खात्याकडे आहे. जर गडावरचं अतिक्रमण निघत असेल तर ते बुद्ध लेणीवरचं सुद्धा काढलं पाहिजे. आणि बुद्ध लेणीवरती जे देवी देवतांचं अतिक्रमण झालंय ते असणारं बुद्ध लेण्या संपवणारं अतिक्रमण आहे. जसं तुम्ही गड किल्ल्यांचं अतिक्रमण काढतायत तसं बुद्ध लेणीवरील अतिक्रमण सुद्धा काढलं पाहिजे. लातूरला पंधरा वर्षीय मुलीवरती बलात्कार करून तिचं हत्याकांड झालंय. लातूरला सचिन सूर्यवंशी या कार्यकर्त्याचं हत्याकांड झालंय. येवल्याला मातंग समाजाच्या तरुणाला अर्धनग्न करून मारहाण करण्यात आली. सांगोल्यामध्ये सुनील कांबळेचं हत्याकांड झालंय. अमरावतीमध्ये दलित मुलीवरती सामूहिक बलात्कार झालाय. या सगळ्या घटनांचा आढावा घेऊन आम्ही महाराष्ट्र हा दलित अत्याचारग्रस्त घोषित झाला पाहिजे आणि आजवर जितके हत्याकांड झाले ते सगळे फास्ट ट्रॅक कोर्टातून त्या ठिकाणी आरोपींना शिक्षा झाली पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. महिला आयोगाच्या अध्यक्षांनी सुद्धा तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. वसतिगृहात सुद्धा मुली सुरक्षित नाहीत आणि नवी मुंबईला मंदिरात सुद्धा मुली सुरक्षित नाहीत. साताऱ्याला दोन टाक्याचं ऑपरेशन करायला गेलेली महिला पंचवीस टाक्याचं ऑपरेशन होतं, तिचं आतडच तोडलं जातं. दवाखान्यात महिला सुरक्षित नाहीत, मंदिरात महिला सुरक्षित नाहीत, वसतिगृहात महिला सुरक्षित नाहीत, राज्यात कुठंच महिला सुरक्षित नाहीत. त्यामुळे गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आमचा निधी दिंडीला वळवला जातो आणि आमचे घरकुलाचा निधी दिला जात नाही, फेलोशिपचा निधी दिला जात नाही, स्वधारचा निधी दिला जात नाही. या ठिकाणी सामाजिक न्याय मंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे सामाजिक अन्यायाची भूमिका करतायत आणि आमचं असणारं सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य बाबासाहेबांनी जे दिलं ते हिसकावून घेण्याचं काम ही व्यवस्था करते. ही व्यवस्था जातीवादी व्यवस्था आहे असं आम्ही या माध्यमातून जाहीर करतो आणि त्यांचा असणारा त्यांच्या विरोधात दलित बचाव मोर्चा राज्यव्यापी करतोय. लोकसभेला संविधान धोक्यात होतं. लोकसभेला भाजपाचा चारसो पार हा नारा संविधान बदलण्यासाठी होता. त्याच्यामुळे इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीसोबत आम्ही जाऊन त्या ठिकाणी लोकसभेला संविधान वाचवण्याची भूमिका घेतली आणि आमच्या भूमिकेमुळे संविधान सुरक्षित झालं. महाराष्ट्रामध्ये स्थिती गंभीर आहे, आरक्षण धोक्यात आहे. ते कुणामुळे धोक्यात आहे तर फक्त भाजपामुळे धोक्यात आहे आणि भाजपाला सत्तेतून घालवण्यासाठी महाराष्ट्राची विधानसभे निवडणूक विधानसभा निवडणुकीत आरक्षण वाचवण्यासाठी भाजपला घाला अशी आमची या ठिकाणी भूमिका असणार आहे. महाविकास आघाडीला आम्ही पाच जागांची मागणी केलेली आहे. ते राखीव मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये माळशिरस आहे, उदगीर आहे, केज अंबाजोगाई आहे, मेहकर आहे, अशा अनेक मतदारसंघांचे नावं आम्ही दिलेले आहेत. दिल्लीमध्ये शरदचंद्र पवार यांच्याशी माझी भेट झालेली आहे. महाराष्ट्राचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांच्याशी सुद्धा माझी भेट झालेली आहे आणि याच्यावरती सकारात्मक चर्चा आमची सुरू आहे. राज्यामध्ये मी दलित बचाव मोर्चा काढतोय. चार ठिकाणी हे मोर्चे झालेत. एकदा दलित बचाव आंदोलन आमचं झालं की राज्यव्यापी अधिवेशन घेऊन आम्ही निळ्या झेंड्याची राजकीय भूमिका आमच्या अधिवेशनातून येणाऱ्या एक महिनाभरात पंधरा दिवसात या ठिकाणी जाहीर करणार आहेत.